नमस्कार, संध्याज रेसिपीजमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आजची आपली रेसिपी आहे मकरसंक्रांतस्पेशल तिळाचे लाडू. चला तर मग फ्रेंड्स, रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम तिळाचे लाडू बनवण्यासाठी इथे मी घेतले आहेत एक वाटी गावरान सफेद तीळ. तिळाचे वजनी प्रमाण म्हणाल तर 200 ग्रॅम इतके आहे. सर्व तीळ मी स्वच्छ असे निवडून घेतले आहे. सर्वात प्रथम आता हे तीळ लाडू बनवण्यासाठी गॅसच्या मीडियम फ्लेमवरती एकसारखे खरपूस असे भाजून घेणार आहे. तीळ भाजण्यासाठी इथे मी गॅस चालू करून कढई गरम करण्यास ठेवली. कढई गरम झाली आहे, यामध्ये ॲड करत आहे घेतलेले सर्व तीळ. तीळ ॲड केल्यानंतर आता हे तीळ उलटण्याने एकसारखे सतत मिक्स करत गॅसच्या मीडियम फ्लेमवरती खरपूस असे इथे मी भाजून घेत आहे. तर फ्रेंड्स, बऱ्याच वेळा काय होतं, तीळ भाजताना हे उडले जातात. तर तीळ जे आहेत ते उडू नयेत यासाठी तीळ भाजताना पसरट आणि एका खोलगट भांड्यामध्ये म्हणजेच कढईमध्ये भाजावेत, त्यामुळे तीळ जे आहेत ते भाजताना बाहेर उडले जात नाहीत. तर इथे पाहू शकता हलकासा तिळाचा कलर जो आहे तो बदलला गेला आहे. तीळ भाजताना नेहमी एकसारखे सतत मिक्स करत असे भाजावे, जेणेकरून ते चारही बाजूने एकसारखे असे भाजले जातात. तीळ भाजताना नेहमी कढईमध्ये जास्त प्रमाणात घेऊन भाजावे, जेणेकरून तीळ भाजताना अजिबात उडले जात नाहीत. तर इथे पाहू शकता एकसारखे खरपूस असे लालसर रंगावरती आपले तीळ भाजले गेले आहेत. तिळाचा कलर जो आहे तो पूर्णपणे इथे बदलला गेला आहे. अशा प्रकारे खरपूस तीळ भाजून घेतल्यामुळे तिळाचे लाडू तयार झाल्यानंतर खाण्यासाठी एकदम चवदार असे लागतात. तर इथे तीळ भाजून तयार आहेत. गॅसची फ्लेम इथे मी लो केली आहे. भाजलेले सर्व तीळ जे आहेत ते थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेतले. तीळ आता इथे मी थंड होण्यासाठी बाजूला ठेवून दिले आहे. व आता इथे आपण लाडूसाठीचा आता पाक तयार करून घेणार आहोत. लाडूचा पाक तयार करण्यासाठी त्याच कढईमध्ये ॲड करत आहे 1 चमचा साजूक तूप. गॅसची फ्लेम जी आहे ती इथे मी लो ठेवली आहे. साजूक तूप वितळले गेले की आता यामध्ये ॲड करत आहे 1 वाटी बारीक चिरलेला गूळ. ज्या वाटीने इथे मी तीळ मोजून घेतले होते त्याच वाटीने गुळाचे प्रमाण घेतले आहे. 200 ग्रॅम तिळासाठी इथे मी 200 ग्रॅम बारीक चिरलेला गूळ घेतला आहे. गूळ ॲड केल्यानंतर आता यामध्ये ॲड करत आहे 2 ते 3 टेबलस्पून पाणी. पाणी ॲड केल्यामुळे आपला पाक जो आहे तो अजिबात कडक होत नाही. पाक कडक न झाल्यामुळे लाडूही अजिबात आपले कडक होत नाही. पाणी ॲड केल्यानंतर आता हे पाणी यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून इथे मी गुळाचा पाक बनवून घेत आहे. गुळाचा पाक बनवण्यासाठी हा सर्व गूळ जो आहे तो विरघळेपर्यंत इथे मी एकसारखे असे सतत त्याला उलटण्याने मिक्स करून घेत आहे. गॅसची फ्लेम इथे मी मीडियम ठेवलेली आहे. तर इथे पाहू शकता गूळ जो आहे तो पूर्णपणे विरघळला गेला आहे. गूळ पूर्णपणे विरघळल्यानंतर इथे 3 ते 4 मिनिटे गॅसच्या मीडियम फ्लेमवरती हा गुळाचा पाक मी शिजवून घेत आहे. गुळाचा पाक आपला इथे शिजत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवत आहोत मकरसंक्रांतस्पेशल खुसखुशीत असे तिळाचे लाडू. तर ही रेसिपी कशा प्रकारे बनवली जाते हे पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तसेच ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर नक्कीच घरी ट्राय करावा. तुमचा अनुभव मला कमेंटद्वारे जरूर कळवा. या रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. साहित्य व त्याचे योग्य प्रमाण दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता, जेणेकरून रेसिपी बनवताना त्याचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. तर फ्रेंड्स, आता एकूण 4 मिनिटांनंतर गुळाचा पाक तयार झाला आहे का ते पाहूया. गुळाचा पाक तयार आहे का हे पाहण्यासाठी इथे मी एका प्लेटमध्ये पाणी घेतले आहे.
या पाण्यामध्ये ॲड करत आहे गुळाच्या पाकाचे काही थेंब. पाकाचे थेंब पाण्यामध्ये ॲड केल्यानंतर 10 ते 12 सेकंद हे थेंब असेच पाण्यामध्ये सेट होऊन द्यायचे. 10 ते 12 सेकंद झाल्यानंतर आता हा गुळाचा पाक तयार आहे का नाही हे चेक करण्यासाठी बोटाने याची अशा प्रकारे गोळी तयार करून पाहायची. पाहू शकता या पाकाची इथे गोळी तयार होत आहे. तर फ्रेंड्स, ही गोळी जी आहे ती जास्त प्रमाणात कडक अशी तयार करायची नाही. जर जास्त प्रमाणात गोळी कडक अशी तयार झाली तर आपले लाडू जे आहेत ते दगडासारखे कडक असे तयार होतात. तर इथे गॅसची फ्लेम जी आहे ती मी आता लो ठेवलेली आहे. इथे दाखवल्याप्रमाणे अशाच प्रकारे मौसूद असे गुळाच्या पाकाची गोळी तयार झाली पाहिजे. तर इथे आपला गुळाचा पाक लाडू बनवण्यासाठी पूर्णपणे तयार आहे. आता या पाकामध्ये ॲड करत आहे भाजून घेतलेले तीळ. तीळ ॲड केल्यानंतर यामध्ये ॲड करत आहे 100 ग्रॅम भाजून सोलून साल काढून घेतलेले अर्धी पाकळी तयार केलेले शेंगदाणे, तसेच 1 चमचा विलायची पूड. विलायची पूड ॲड केल्यानंतर आता हे सर्व साहित्य जे आहे ते पाकामध्ये उलटण्याने मिक्स करून घेत आहे. तर ही प्रोसेस करताना गॅसची फ्लेम जी आहे ती इथे मी आता लो ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम इथे अजिबात आपल्याला फुल करायची नाही. सर्व साहित्य जे आहे ते आपल्याला पूर्णपणे एकजीव होईपर्यंत या पाकामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. तर हे साहित्य जास्त वेळही आपल्याला या पाकामध्ये मिक्स करत राहायचे नाही, नाहीतर हे साहित्य जे आहे ते कडक होण्यास सुरुवात होते व लाडू आपल्याला व्यवस्थित असे वळता येत नाही. अगदी 2 मिनिटांमध्ये हे साहित्य जे आहे ते व्यवस्थित असे मिक्स करून झाले आहे. तर आता इथे गॅसची फ्लेम जी आहे ती मी बंद केली आहे. तर लाडू बनवण्यासाठीचे जे आपले सारण आहे ते पूर्णपणे इथे तयार आहे. आता आपण याचे लाडू तयार करून घेऊया. लाडू तयार करण्यापूर्वी इथे मी एका भांड्यामध्ये कडकडीत असे पाणी गरम करून घेतले आहे. या भांड्यावरती आता तयार लाडूच्या मिश्रणाची कढई ठेवून देत आहे. अशा प्रकारे कढई ठेवल्यामुळे लाडूचे मिश्रण जे आहे ते अजिबात थंड होत नाही. लाडूचे मिश्रण थंड न झाल्यामुळे पटकन पटापट असे आपल्याला लाडू तयार करून घेता येतात. लाडू तयार करण्यापूर्वी इथे मी हाताला थंड पाणी लावून घेतले आहे. यामुळे हाताला लाडूचे मिश्रण चिकटले जात नाही, तसेच हे मिश्रण गरम असताना याचे हाताला अजिबात चटके बसत नाही. तर इथे पाहू शकता तयार मिश्रणापैकी थोडेसे मिश्रण घेऊन इथे मी हातावरती अशा प्रकारे तिळाचा लाडू जो आहे तो वळून घेत आहे. तर इथे पाहू शकता अगदी एकदम सोप्या पद्धतीने अगदी कमीत कमी वेळेमध्ये अशा प्रकारे गोलाकार सुबक आपला तिळाचा लाडू वळून तयार आहे. तयार झालेला तिळाचा लाडू जो आहे तो आता इथे मी एका बाजूला प्लेटमध्ये ठेवून देत आहे व उरलेल्या मिश्रणापासून बाकीचे सर्व लाडू जे आहेत ते इथे मी तयार करून घेत आहे. तर फ्रेंड्स, तिळाचे लाडू तयार करताना नेहमी हे मिश्रण जे आहे ते गरम असतानाच आपल्याला याचे लाडू वळावे लागतात. मिश्रण जर थंड झाले तर याचे लाडू अजिबात वळता येत नाहीत. मिश्रण थंड होऊ नये यासाठी या कढईच्या खाली एका भांड्यामध्ये मी कडकडीत असे गरम पाणी ठेवले आहे. असे गरम पाणी ठेवल्यामुळे लाडूचे मिश्रण जे आहे ते अजिबात थंड होत नाही.
व लाडू जे आहेत ते पटकन पटापट असे तयार होतात. तर इथे पाहू शकता अशाच प्रकारे सर्व मिश्रणापासून इथे मी तिळाचे लाडू तयार करून घेतले आहेत. 200 ग्रॅम तिळापासून इथे मी एकूण अशा आकाराचे 45 लाडू तयार करून घेतले आहेत. लाडू इथे आपले खाण्यासाठी पूर्णपणे तयार झाले आहेत. पाहू शकता किती छान असे गोलाकार सुबक तयार झाले आहेत. तर फ्रेंड्स, या रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर फ्रेंड्स, अशा प्रकारचे लाडू तुम्ही नक्कीच घरी ट्राय करा व कमेंटद्वारे मला तुमचा अनुभव जरूर कळवा. तिळाचे लाडू खाणे शरीरासाठी खूप फायदेशीर असे असते. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर जरूर बेल आयकॉन प्रेस करा.